यार हेल्मेट. आणि विषय काय होतो माहिती आहे गाईज, आता हा हेल्मेट इथं लावला ना मी आणि माउंट इथं केला फोन, हा असा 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 येतो आणि पूर्ण दिसायचंच बंद होतं यार. आपण डायरेक्ट आता जाऊया मंदिरामध्ये आणि तिकडचं दाखवतो मग दृश्य. आणि गुड मॉर्निंग मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा ब्लॉग मध्ये. आणि आज आपण चाललोय दादरला. हे मुंबईचं दादर नाहीये, चिपळूण कोकणामधलं दादर आहे. कारण 9 दिवसामधले 9 देवींचे दर्शन, त्यातला आज आहे चौथा दिवस. तर आपण आता जाऊया डायरेक्ट आणि तुम्हाला भेटूया पेट्रोल पंपवर, कारण आपल्या गाडीचा पेट्रोल आहे कमी. आपलं पेट्रोल तर भरून झालंय आणि आपण आता डायरेक्ट जाऊया दादरला, म्हणजे आपलं चिपळूणच्या दादरला. तर विषय कसा आहे, मी आता आहे तुंबेमध्ये, म्हणजे पेडांबेमध्ये, आणि इथून पण एक रोड आहे आतमध्ये जायला, पण इथला रोड कसं बंद झालाय कारण तो पूल पडला होता ना. तर मग आपण आता डायरेक्ट जाऊया पेडांबे ब्रिजच्या इथून. पेडांबे ब्रिजच्या इथून माझं दुकान पण आहे, तुम्हाला दाखवतो तिकडे. म्हणजे तुम्ही कधी येत असाल तर तुम्ही नक्की तिकडे व्हिजिट करा. आता आपण जाऊया इथून. अरे हेल्मेट सगळ्या मोबाईलच्या वरून खाली आलाय, टोटली खाली आलाय. पेट्रोल बऱ्यापैकी आपण भरलेले आहे आता. आता आपल्याला जायचंय आपलं पेडांबे ब्रिजच्या इथून 13 किलोमीटर, 30 एक किलोमीटर आज आपली राईड होणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्याला मोटिवेशन मिळते भावांनो थोडी की आपण असेच व्हिडिओ पुढे बनवत राहावे. I hope तुम्हाला आता आवाज तर क्लिअरच असेल, कारण मी जस्ट मोबाईल लावलाय, माईक वगैरे काय अजून तर आपण सेटमध्ये ऍड ऑन केलेलं नाहीये. फ्युचरमध्ये आपण करूया नक्की. हा ऍक्सिडेंट स्पॉट आहे भाई. काय होतंय नवीन या मोबाईलच्या वजनामध्ये हेल्मेट खाली आला, सगळा हेल्मेट खाली आला. Look at the view guys, look at the view. अरे पाईप एवढे वर्ष आणतायत, अजून काही कामाचा पत्त्यात आहे. नुसते खणून वगैरे झाले रोड सगळे. पण आता पेडांबे ब्रिज वर आहोत. ते पुढे तुम्हाला दिसतंय फ्लेक्स लावलेले आहे, डिस्टर वॉटर पार्क आहे. आपल्या इथून जायला रोड आहे तिकडे. आणि आपण थोड्या वेळ आपण पोहोचणार आहोत आपल्या दुकानामध्ये. मला दाखवतो.
इथून सरळ गेलात तर गजवा पिंपरी लागते, शिरगाव वगैरे लागतं, इकडून पण लागतं, पण हा लॉंग कट आहे, हा इकडे शॉर्टकट आहे. तर आपण आता आलोत आपल्या स्टॉलच्या इथे. हे बघा, तुम्हाला राईट साईडला बघितलं तर माझं स्टॉल आहे. हे बघा इथे, हे बघा इकडे ते छोटं दिसतं IT स्नॅकवाला, ते आपला आहे. तर तुम्ही कधी येत असाल तर नक्की व्हिजिट करा. आपण आता चाललोय दादरला. आता इथून पुढे मला रोड जरा क्लिअर नाहीये, सो मी मॅप लावतोय आणि आपण इथं व्हिडिओ जरा स्टॉप करूया आणि काय असेल तुम्हाला ते शॉर्ट्स वगैरे पुढे दाखवत ठेवूया. काय तो 2023-24 मध्ये मी कामाला होतो इकडे कंपनी. रोज डेलीची माझी ह्या साईडने अपडाऊन नुसतं ह्या साईडने अपडाऊन. इकडे पण देवीचं मंदिर आहे एक, इकडे पण येऊया आपण व्हिडिओ बनवायला. सुकाई देवीचं मंदिर आहे. आपण इथं पण येऊया एक दिवस व्हिडिओ बनवायला. DJIचा एक मस्त कॅमेरा आहे, ऑस्मो कडून कुठला तरी. तो एकदा आपण बाय केला ना, 16,000चा आता त्याची काहीतरी कॉस्ट आहे सध्या तरी. विथ बॅटरी सकटचे कॉम्बो आहे, तो घ्यायला पाहिजे. तो सध्या तरी मार्केटमध्ये चांगला चालू आहे त्याचं बिगनर ब्लॉगरसाठी. तिथून आपल्या पुढं एकदम टर्न आहे. पण धुकं काय पडलंय गाईज, बघा ना, एकदम धुकं आहे. आणि आज कसं आपण सोलो चाललोय, आज कोण पिल्यान वगैरे नाही आपल्या बरोबर. सोलोची एक मजा आहे भाई, मजा आहे. फक्त भीती काय वाटते मला, रोड लक्षात नाही राहत अजिबात. आज समजा इकडे गेलो तर नेक्स्ट टाइमला किंवा त्याच रिटर्न रोडला यायला मला पुन्हा मॅप बघावा लागतोय. हा, हे काय झालंय, हे काय झालं आहे? बरं, आपल्याला थोडा चान्स मिळाला, आपण निघतो आता सटक. आता मी जर 9 to 5 मध्ये असतो तर मी आता अशा रांगेमधून गेलो असतो. मी क्विट केलं भाई, मला नाही जमलं हे 9 to 5 job वगैरे. मला माझी आवड म्हणजे मी एक प्रोफेशनल नाही म्हणता येत, पण पॅशनेटेड स्केच आर्टिस्ट आहे. माझ्या आयडियावर तुम्ही बघू शकता की मी जेवढे स्केच काढलेले आहेत, अजून फ्रीलान्सिंग करतो मी. स्केचेस वगैरे असतात, तसे ऑर्डर असतील तसे मी बनवून देतो. आपल्या स्केचेस वगैरे वर्ल्ड वाईड आहेत सध्या तरी. 300+ आपले स्केच आपले झालेले आहेत शेअर करून. आता इकडे वळण आहे. I don't know आपण बरोबर जातोय का नाही, पण मॅप मध्ये दाखवल्यानुसार तर आपण सध्या तरी बरोबर आहोत. कॅमेरा फॉग नसो बसायला, बस असं वाटत नाही इथं बसलोय म्हणून. आपण इथून जरा बाहेर पडूया. तिथे एंड पॉईंट येतोय राईट साईडला, कडकोलीला जायसाठी तिथे रोड आहे, तिथून आपण बघूया काय होतंय. मग तिकडं थोडा मॅप बघूया, लावूया. मॅप बरोबर आहे का फक्त बघूया. बरोबर चाललोय, बरोबर चाललोय.
तुम्हाला दाखवतो, तिथून कंपनी पण दिसेल जिथे मी काम करायला होतो आधी. पण आता सध्या आपण जाऊया परफेक्ट रोड, कारण आपल्याला 7-7.5 किलोमीटर अजून पुढे जायचंय. आकले वालोटी. आता वालोटीमध्ये न जाता आपण डायरेक्ट आकले रोडने जायचंय. आणि हे बघा, ह्या साईडला मी कंपनीत होतो इकडच्या. टोटली स्टील, स्टील नाही, माइल्ड स्टीलच्या फायली का कसल्या तरी आयडिया नाही मला, पण कंटिन्यू फायली करायला लागायच्या. ते पूर्ण डोका फिरायचं, नुसतं खट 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 आवाज भेंडी. आता कसं आहे, आपलं स्टॉल टाकलेलं आहे, आपल्याला संध्याकाळचं आपलं फक्त असतं. तर तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता कधी, व्हिजिट करा आपल्या स्टॉलला एकदा. ITI स्नॅकवाला म्हणून आपलं पेज पण आहे इंस्टाग्रामवर, तिथे तुम्ही फॉलो पण करू शकता, म्हणजे तुम्हाला अपडेट असतात ते आपल्याला मिळून जाते. खड्डे हे पण एक आहे JK टाला बोल्ट, JK मायणी नाव झालंय नवीन, आधी टाला बोल्ट वगैरे होतं. हे पण एक रस्ते चांगले आहेत, एक नंबर रस्ते आहेत तिकडचे. म्हणजे स्प्लेंडर नंतर मी डायरेक्ट एक्सपल्स आणली जरा बेटर राहील असं मला वाटतंय. तेव्हा असले रोड पाहिजेत, ऑफरोड करताना असे रोड पाहिजेत. पण माझ्या का आता स्प्लेंडर. कोकणामध्ये ना मंदिरं खूप आहेत, खूप म्हणजे खूप मंदिरं आहेत. प्रत्येक मंदिराचं प्रत्येक एक वेगळं वैशिष्ट्य आहे. करूयात आपण अशी एक जर्नीच काढूया एक टाइम. फक्त तुम्ही सपोर्ट करा भावांनो आपल्या युट्यूब चॅनलवर. भावांनो, आपण आता आहोत परफेक्ट रोडवरती आणि आपल्याला आता इथून जायचं ऑलमोस्ट 6 किलोमीटर जायचं अजून पुढे. आवाज येत असेल आणि हे रोड इथे बघा एकदम क्लिअर आहे. शेवट आहे आता सध्या आपण ती ड्राईव्ह करतोय ती गाडी. म्हणजे आपल्याकडे मग जेव्हा 1200 सीसीची BMW असेल तर काय फील येईल भाई, काय फील येईल. पण नक्कीच आपण एकदा आयुष्यात तर घेणार आहोत ती. तेवढे मी कष्ट करणार, तेवढा मी कष्ट करणार असतोच शकतो आपण आता युट्यूब मध्ये तरी. I hope आवाज येत असेल. एवढा वेळ तासभर मी बडबड करतोय आणि आवाज नाही आला तर मग सगळं पोपट होणार आहे आपलं काही. आता आपण कुठे आलोत माहितीये का भाई? आपण आलो आहोत झुजमवाडी, कळकवणे. अरे कळकवणे एवढ्या पुढे भाई, भाई थांबा चेक करूया. एवढ्या लवकर काय आपण 6 किलोमीटर क्रॉस नसेल केला I guess. पण बघूया आपण, जास्त पण पुढे नको यायला. थोडं मी इथं थांबतो आणि चेक करतो. क्लिअर कट बरोबर रोडवर आहोत आणि बरोबर चाललोय आपल्या. आता मला आहे ना घाईच ढगात बघायला लागते, ढगात, कारण माझं हेल्मेट डोक्याच्या पुढे येते. म्हणजे गाडी वाकडी, एकदम गाडी वाकडी होते. पण कळकवणेमध्ये येऊन पोहोचलोय आता सध्या. हा आपल्याला रोड अजिबात सोडायचा नाही. आपण आता डायरेक्ट जाणार आटरे, काय म्हणतात दादरच्या ठिकाणी. कोकणातला दादर तुम्हाला दाखवतो मे बी तिकडे.
मंदिर इकडे आहे की इकडे? मंदिर कुठे आहे? हा इकडे आहे ना. इकडे पण वेगळं आहे का? तिकडे पण आहेत. कुठली? ओवळीमधलं ना? अच्छा अच्छा, हे दादरचं म्हणजे इकडचंच ना? अच्छा ठीक, thank you. काय झालं आता आपण आलोय बरोबर या हेल्मेट आईच्या गावात हेल्मेटच्या पूर्ण असं पुढून पुढून येत चाललंय पूर्ण हेल्मेट. कारण आता आपण आलोत बरोबर गावामध्ये कळकवणेमध्ये. इथून आपल्याला रामवर्धन मंदिरात जायचं आहे. इथून फक्त 2 का 2 किलोमीटर असं दाखवतंय. आणि इथे नेटवर्कच गेलंय भाई एअरटेलचं. आता विषय काय आहे, पुढून रोड काय आता समजेलच, पण रिटर्न यायला आपले वांदा यायला नको, तरी विचार विचार जाऊन आपण येतो परफेक्ट जागे. तर ठीक आहे, आपण डायरेक्ट आता जाऊया मंदिरामध्ये आणि तिकडचं दाखवतो मग दृश्य. आणि ब्लॉगमध्ये बनून राहा शेवटपर्यंत, नक्कीच बघा ब्लॉग, कारण मी पण आज पहिल्यांदा जातो या मंदिरामध्ये. आणि ते मॅपवर बघितलं होतं, ते काय सुंदर दिसत होतं ना. आणि विषय काय होतो माहिती आहे गाईज, आता हा हेल्मेट इथं लावला ना मी आणि माउंट इथं केला फोन, हा असा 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 येतो आणि पूर्ण दिसायचंच बंद होतं यार. हेल्मेट अब आपल्याला घ्यायला लागणार लवकरच, तो DJIचा कुठला तरी एवढा कॉम्पॅक्ट कॅमेरा आहे म्हणून तो घ्यायला लागणार आहे. तो बघूया. सपोर्ट करा भावांनो, सपोर्ट करा. आपल्या चॅनल नवीन असाल आपल्या चॅनलवर तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा, लाईक्स करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला एक मोटिवेशन मिळेल की बाबा आपण नवीन नवीन ठिकाणी एक्सप्लोर करता येईल. डायरेक्ट जाऊया आता मंदिरामध्ये, थोडंसंच अंतर राहिलंय, तर भेटू आपण मंदिरामध्ये डायरेक्ट. व्ह्यू बघा ना, काय व्ह्यू, काय एक नंबर आहे तिकडे. आणि आड कोकणात आपण गेलो ना एकदम खोऱ्यामध्ये, एकदम तळामध्ये, तर तुम्हाला अशी गावं, अशी झाडं, अशी निसर्ग एक नंबर दिसतोय यार. तिकडून आता एक नदी जाते, त्या नदीचं आता नाव माहिती नाहीये, मे बी वाशिष्ठी असू शकते म्हणतोय मी, बट आयडिया नाही. बट आहे एकदम सिनेमॅटिक चांगलं आहे ते. काय काय बघा ना यार, यासाठी कोकणात जन्म घ्यायला लागतो भाई. हे एक्सप्लोर करायला आपल्याला दुसरीकडे जायला लागत नाही, आपल्या इथंच आहे सर्व. आपण आता पोहोचलो आहोत दादर या ठिकाणी. आपण आता पोहोचलोय दादर या ठिकाणी, म्हणजे आपण परफेक्ट आलोय. गाडी कुठे पार्क करूया? पहिले इथून नारळ वगैरे घेऊया, बघूया कसं काय आहे. इथे लावू गाडी. हेल्मेटमुळे झालं केसांची वाट लागली शाप, सोडा काय विषय नाही. पण आपण आता फायनल येऊन पोहोचलोय दादरला, म्हणजे चिपळूणच्या दादरला बघेल.
आपण इथे नारळ वगैरे घेऊया आता आणि इथून पुढे आपला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू. हेल्मेट ठेवतो इथे. हेल्मेट वगैरे तिकडेच असू दे ना सगळं.
हा, असं जाणार आहे तुम्ही?
हां हां हां,
जाणार आहे ना? हा, मग काय,
नारळ पाय कसं आहे?
नारळ आतमध्ये घ्या ना तुम्हाला.
हां,
ओटी 50 रुपये, नारळ आतमध्ये घ्या सिंगल.
आपण आता इथून एंटर करतोय आतमध्ये मंदिराच्यामध्ये आणि इकडचा ॲम्बियन्स एक नंबर आहे यार. टोटल दोन्ही साईडला झाडं, जसं मी मॅपवरती बघितलं होतं तसंच त्या प्रकारेच आहे. हे बघा, आपण पण बघ सगळं एक्सप्लोर करूया वगैरे काय आहे. 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन एकदा तसं काहीतरी, सगळी नावं पण आहेत. आपण इथून जाऊया पुढे आणि इथून समोर दिसतंय ना ते भव्य देवाचं रामवर्धनी मातेचं मंदिर. चप्पल आपल्या इथेच बाहेर काढून ठेवायचं आहेत, तिथे चप्पल ठेवा काढून. जस्ट मंदिराच्या आतमध्ये गेलो होतो आणि मंदिराच्या आतमध्ये जाऊन आपण देवींचं दर्शन चांगलं घेतलेलं आहे. मूर्त्यांची सुंदरता एक नंबर आहे आतमध्ये सगळ्या देवींची. आणि आता नवरात्र असल्यामुळे अजून सजावट खूप केलेली आहे. पण तिथे विषय काय होता, फोटो काढायला बंदी होती तिकडे आतमध्ये. मी तरी विचारलं तिथल्या जे माणसं आहेत गाभारच्या इथली पुजारी वगैरे, त्यांना म्हटलं पण ते इकडे फोटो वगैरे काढायला बंदी आहे. तर आपण काय जास्त केलेलं नाही, बाहेरून शूट करायला आहे ते आपण शूट केलेलं आहे, तुम्हाला दाखवलं असेल किंवा आता ह्या पुढच्या क्लिपमध्ये दाखवेन सुद्धा. तर हे मंदिर दिसतं तसं जसं मॅपला बघितलं होतं ते जाऊन काहीतरी सुंदर आहे. हिरवळ हिरवळ आहे इकडे, एकदम हिरवळ सगळीकडे चारी बाजू तुम्ही बघाल ना. आपली व्हिडिओ ब्लॉग वगैरे तर झालेलं आहे, दर्शन वगैरे झालेलं आहे. <clears throat> आता आपण डायरेक्ट निघूया घरी. घरी. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर मनापासून धन्यवाद मित्रांनो, मनापासून धन्यवाद. रुंबाव नाहीतर सेकंड ऑप्शन आपल्याला आहे महालक्ष्मी, आपली मिरजोळीमधली. तर बघूया कुठे जायला मिळते आपल्याला उद्या. मी पोल टाकतो, तुम्हाला उद्या कोणत्या ठिकाणी पहिलं जायला आवडेल हे मला सांगा, तसं आपण नेक्स्ट प्लॅन करू उद्याचा आणि मॉर्निंग मध्येच.
कुठे सती नाही जात भाई मी, बेडम ब्रिज.
मग
हा
येतो.
सावकाश बस. एवढ्या लांबून जातोस? अच्छा अच्छा.
व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि
फॉलो फॉलो पण करा.
फॉलो पण करा,
आणि अजून काय?
कमेंट करा.
बस. कुठला आहेस तू? फोन धर, फोन.
मी गाणे राजवाड्यातला हा मुलगा आहे.
लांबून धरायचं फोन तरी. हा लांबून धरायचं.
हा
काय झालं सांग तुमच्या पूलला काय झालं?
हा
तुमच्या पूलला काय झालं तिथे?
आमचा पूल या प्रकारे तुटलेला आहे का त्याला लय वर्ष झालेले आहेत, त्यामुळं आम्ही या मार्गी दुसऱ्या मार्गी लांबच्या मार्गी जातो.
शाळेला जरा उशीर होतो ना,
शाळेला जरा उशीर होतो.
जरा समजून घ्या शाळेवाल्यांना.
हा
शाळेवाल्यांनी समजून घ्या जरा.
शाळेवाल्यांनी जरा समजून घ्या आम्हाला.
वा थांब जरा एक मिनिट थांब, गाडी जाऊ दे, आपल्या ठोकून येतो. चॅनलला सबस्क्राईब किती माहिती आहे का?
हा
ये भगवान क्या जुल्म है।
3 1 मिलियन
ठीक आहे.
21,000
अबे साले तभी।
30.
जब टूबीबाज आदमी।
जातोयस? चल आता इथून भाजी घेऊया आणि जाऊया घरात.